namaskar, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. परवा मी उदगीरला गेले होते बहिणीच्या घरी. तर घरी गेल्या गेल्या बाजूला भांडे घासत होती त्यांची भांडेवाली. खूप वय झालेलं आहे तरी पण जोश बघा, तिचा उल्हास बघा, तुम्ही तिचा बोलणं ऐकून थक्क व्हाल. किती वय झालं तरी किती घरं काम करते. मजबुरी बघा माणसाची, वय झाल्यानंतर माणूस शांत आपल्या घरी मुलांकडे नातवंडाकडे राहावं म्हणतं, पण कुठं राहायला असं समाज
बहीण आहे का? बहीण आहे.
आता येतंय बघा तुमचं बी.
कसा आहे पहा तुम्ही.
भांडे किती घरात घासताव?
बाई आता काय सांगू, 12 घर करतो.
सांगा सांगा. बापरे, ह्या वयात पण 12 घरं करताव. किती आहे वय?
आता किती आहे ते काय की आता तेव्हा काय शिक्षण नव्हतं, शिकलेले नाहीत काय त्याची नाही काय. 70च्या जवळजवळ झाला असेल.
70च्या जवळजवळ. मालक तुमचे
मालक मरून आता लय वर्ष झालं, आता 25 झालं,
किती वर्ष झाले? ह्या वयात पण एवढं काम करते, एवढं.
हम्म.
25
मग
25 चालू आहे.
10 लेकरं आहेत.
10 आहेत आणि
हा, लेकी जास्त आहेत. <laughs>
10 लेकरं आहे, 10च्या पोटी 28 लेकरू झाले.
पुढं <laughs>
बापरे, लेकी किती आहेत? लेकी
लेकीचे लेकाचे
नाही, लेकी किती?
लेकी किती आहेत मग
8 आहेत.
2 मुलं
मागून झाल्या बाई मुलं.
शेवटी?
लास्टला झाले तर.
लास्टला नाही, 7 पोरीच्या पाठीवर झाल्या.
बघा तेवढी, बापरे.
करूनच देणार गेले की ऑपरेशन सासू सासरे नको माय होऊ दे पोरग, मरून गेल्यावर झाले म्हण दोन पोर.
हं.
बघा ते असं काय
तरी एवढ्या वयात आजकाल लोक नुसतं 70 झालं की झालं अंथरून धरतेत,
अंतरण धरून काय मुंड्या हल्ला.
काठी धरून चाललेले तर 70चे.
माझ्याच लेखीवाचं आता बघा, हे दुखलं ते दुखलं, डोळे दिसला, मी अजून सुई दोरा होते.
बघा एवढं काम करता तुम्ही.
तो बाई बाई भारत व्हायला मी सुई दोरा होतो, दळण नीट करतो, बारीक बारीक खडे अजून मला
हम्म.
चष्मा फिस्मा नाही?
काहीच नाही, चष्मा नाही, गुडघे दुखणार
कसले खनंग बाई मिळाल्या तुला का काम करायला एवढी 70 वर्ष झालं तर बी खटखटखट बघ एवढे भांडे घासणं.
तसं नाही हो का.
घासते, धुणं धुते, सगळं करते.
अजून आता कवा तर हा मुलं बाई एक म्हणलं तर दोघाला बी आटो आहे,
मुलं काय करते तर? मुलं
आता ह्यांना बोला.
दोघाला बी आटो आहे पोरावाला ऑटो चालवितात स्वतःच्या.
ऑटो चालवतात का? बघतेत का मग तुम्हाला बी काळजी करतात का?
आता बघलं तर बी बघलंच म्हणावं लागतंय, बघना गेलं तर बघलं, जमानाच निघालाय तसला.
त्यांच्याजवळच राहताव का मग?
पुन्हा कोणाचे कोण लेख आपले, एक लेकीचा नवरा मेले,
अरे बापरे. हां
तिला कुठे टाकाव, करूनच भेटेल नाही तिनं.
हां हां. हम्म.
म्हणून आता नकर कुरबुर कुरबुर केले न, त्यांच्या माहेरचे केले, पोरं केले तुम्हाला, त्यांच्या माहेरचे येऊन कराले, तुझे लेकीचे त्यात, तुझे जावाईचे त्यात, नाते कुठे टाकून देऊ म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. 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 येणारच की आता एवढा लेकी म्हणल्यावर.
हे बाई तुमचं म्हणून घेवी नाही म्हणून वेगळंच हवं आता लेकीला घेऊन नको.
कुणाचं म्हणणं नको, कुणाचं म्हणून घेणं नाही.
तुमच्या दारला बी बोलील तर येतील माझी लेकी, न येतील नाती माझी.
हम्म.
लेक बुक मला भांडणार म्हणणार
हं.
नको म्हणाला काम, तुम्हाला जोगाव मागणं बटा म्हणाला.
हं. हं.
म्हणजे लेक एक परवा लगीन केलं तर का केटल लेक
हं.
हं.
परवाच नातीचं झालं, कालच्याला 2 महिने झालं बघा,
हं.
आता उद्या एका नातीचं आहे.
अजून उद्या एका नातीचं आहे.
हो.
<laughs> कपाट घेऊन देते, काही मोठ्या मोठ्या वस्तू घेऊन देते.
हं. होय की नाही?
हा घेऊन पोरं बी ऐकतात बाई, पोरं बी ऐकतात.
बापरे! होय ना? हं.
भाचीवाला 2-3 भाचीवाला कपाट घेऊन दिले.
दिले.
तुम्ही बोली केल्यावर मला काय, आधीच म्हणतो बोली करणार का म्हणतो नाही बाई, सगळ्या एक एका लेकीवरच्या एक एका भाचीला देऊ, सगळ्या बाई लेकीला देईनी.
हं. हं, हं, हं. बघ बघा.
परवा दिलं एक पोरग 13-14 हजाराचा कपाट दिला राणी,
दिला मुलगा भाचीला.
भाचीला दिला.
हं.
एकला म्हणतात पितळाचे भांडे घेतला भाचीला सगळे पाची बी
बापरे! करतेत मग भाच्यावाला करतेत.
सगळ्या धाकटायत एवढे होते बहिणी मुलकाच्या, आत्ता बी काटा मोडून देणार भावाला, आम्हाला भाऊ महाबूत झाल्यात म्हणून.
हं. असं नाही. म्हणजे किती जपल्या भावाला तिने मोठ्या बहिणी अजून.
अजून बी 1-2 रोज बघणार तर तिसऱ्या रोजी कुठं हर बाबा म्हणतात बहिणी.
हं. बघा बहिणीवाच एवढं जीव म्हणजे धाकटे आहेत की.
एवढं बहिणी नाही बाई, बहिणीवर बी जीव आहे आणि भावाचं त्यांच्यावर जीव आहे.
हं. त्याच्यावर जीव आहे. असंच राहावं बघा.
काय नाही अजून बी बघा इथं झाडाची लेक ओळख नाही का माझी भारतबाई झाडते की यांचं लय वर्ष झाला हाय आता.
हं. हं. नाही, नाही. नाही, नाही. येते का झाडाला? आहे का? हं.
पण त्या तर बहिणीला असं इसरच ना, वडील आहे सगळं लाय पहिली आहे तर ते का करायचं धंदा असलं बाई तर तिला पूज्य कोणा बाई कस करावे म्हणजे कोणा राहिला, तिला मानणं लय आहे.
हं. हं. अय्यो! हं.
आणि तिने बी देते की बाई मानणं भाव
द्यावंच की एकमेकाला करावंच की.
लय लय माय आहे म्हणतात सगळेच पोरी माझे मायच्या माघारी माय आहे म्हणतात तिला.
हं. मग मायासारखंच केल्या की मग बहिणी मोठ्या म्हणल्यावर.
नाही करते आमची भारतबाई, दुसरे करणार आमची भारतबाई लय करते आहे
मोठ्या म्हणल्या भारतबाई लई करते. हां, हां, हां.
सगळ्याच म्हणते सगळे. आणि समजदार बी लय आहे बाई तिला.
हं. कमाई आहे मग तुमची आता भरपूर 12 घर म्हणल्यावर.
12 म्हणतात चिल्लर चिल्लर आहेत बाई, चिल्लर आहे 5, 6, 6 7च्या मध्ये
ते चिल्लर का होईना, कसं का होईना. तुमचं तुम्हाला तर आपलं आपलं खर्चा चालतंय की.
6 तर 6-7च्या जवळ हाव.
मग झालं आणि काय आणि पेन्शन पेन्शन येत असेल आणि
<laughs> ह्या वयात भरपूर झालं की.
टेन्शन ना टेन्शन मला
वृद्धाश्रमाचं सरकारची
सरकारची बिल ना घ्यावं का?
नाही बाई, मी केलंच नाही.
करून घ्या ते बी.
काय आता का झालं ना का राहिले आता करून घ्यायला.
आई सगळ्याला मिळाले 2-2 हजार.
माझ्या पोरीला केलं बघा, नवरा मेलेला
हं.
विधवा पेन्शन हाय परत.
पुरीला केले पण आम्ही ह्यांना केले.
विधवा पेन्शन केला असेल तिला विधवा.
तिचं हाव की हाय की बाई, तिनं अजून अर्धी उंबर बी झाली तिची.
हं.
हं.
हो
नाही तुम्ही पण करून घ्या तिला केल्यासारखं.
बाई लई हिंडावं लागते हो तहसीलला ह्याला त्याला, मला हिंडणंच होईना, मला हिंडणं होईना बघा कोणी काय बी करा.
नाही करायचं काय हां, फिरावं करावंच की. हं. करा मग असं चांगलं शरीर तुम्हाला मिळू द्या असंच.
मिळते बाई हो का कष्टा कष्ट तिथं फळ म्हणतात आधी.
असंच काम करत राहावा. फळ मिळते. हां.
उग भिकाऱ्यावनी मागत गेल तर कोण वाढणारे, कोणी वाढते कोणी वाढणार, वाढतात का
हं. उगं मागितल्यावर कोणी मागणार. काम केलं तर तुम्ही हक्कानं मागू शकता.
येव का असा
काम केलं तर हक्कानं तुम्हाला मिळतंय.
नाही बाई, हो का असं कष्ट करावं, कष्ट करणं बरं राहतंय आपल्या शरीरला.
हं. हं. कष्ट करणं शरीराला बी चांगलं.
दुनियाचं पाटे चारला हो का सर्वी येतात तिकडे कवा कवा आता दिसना गेला सर्वी नाहीला.
<laughs>
हा.
हां.
बाई काय तर 4 वाजल्यापासून बाया हिंडत्यात बघा.
बापरे.
तिचं म्हणणं असं की बायका बसून बसून खूप रोगिल्या झालेल्या आहेत, आम्ही कामं करून स्वस्थ आहोत. कामं केलं तर ना फिरणं लागतंय, ना व्यायाम करावायचं लागतंय, ना औषध गोळ्या घ्यायचं असतंय, असं तिचं म्हणणं आहे. तर बघा कसं परमेश्वरानं त्यांना शरीर दिलेलं आहे. नाहीतर किती बायका 70च्या नंतर अंथरुणाला खिळून आहेत, रोगिल्या होऊन बसलेल्या आहेत, त्यांचे हातपाय चालत नाहीत, कंबर चालत नाहीत, गुडघे काम करू देत नाहीत. तर ह्यांचे बघा कामं करून कशा घट्ट आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा.